नानवली vs पिटसई पहिला राऊंड. स्ट्राईकला आहे चरण गोरिवले, नॉन स्ट्राईकला आहे स्नेहल एकवडे. पहिला बॉल, पहिला एक छक्का. बघूया आता दुसरा बॉल चरण गोरिवले आपल्या संघासाठी काय करत आहेत. पहिला सिक्स मारलेला आहे. कट आउट चरण गोरिवले. चरणची जागा भरण्यासाठी आलेले तर आदेश. 2 बॉल 6 झालेत. 3 बॉल 6. चौथा बॉल आपल्या संघासाठी. 3 रन. 4 बॉल 9 झालेत. पाचवा बॉल काय करत आहे स्नेहल एकवडे. शॉट मारले 2 रनसाठी. 2 5 बॉल 9. बघूया सहावा बॉल आपल्या टीमसाठी काय करायचं स्नेहल एकवडे. सहावा बॉल घेऊन आला आहे. स्ट्रेटला मारलेला आहे. 2 रन. एक ओव्हरला 13 झालेत. दुसरी ओव्हर घेऊन पहिला बॉल आदेश आपल्या संघासाठी काय करत आहे.
होईल होईल, इकडे आला बघ तुझ्याकडे.
2 रन. बघूया दुसरा बॉल.
चल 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 चल, लांब आहे लांब आहे. चल होईल.
3 रन. बघूया तिसरा बॉल स्नेहल एकवडे काय करत आहे.
चल गेला.
पाठी बॉल.
चल गेला चल.
2 रन. स्नेहल एकवडे. Single run. पाचवा बॉल. 1 रन. 5 बॉल 22. दुसऱ्या ओव्हरचा लास्ट शेवट बॉल स्नेहल एकवडे.
चल चल चल, सेफ आहे सेफ आहे, धाव धाव.
2 रन 24 2 ओव्हरला. लास्ट ओव्हर स्ट्राईकला आदेश.
White ball.
धाव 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 धाव.
कॅच उडालेले आहे.
सेफ आहे, धाव स्नेहल.
सोडलेले आहे कॅच.
दुसऱ्याला गेला असता.
3 रन.
शाबास.
शॉट.
मस्त मस्त. जा जा जा.
3 रन. 2 बॉल 31. बघूया तिसरा बॉल आदेश काय करत आहे.
धावत राहा, धावत राहा, धावत राहा. धाव धाव धाव, ये तू ये.
नानवलीचा बादशाह पंकज हंडे आज खेळण्यासाठी मुंबईला आलेत. नानवली गावचा माट्या. 4 काढलेत धावून. 3 बॉल 35. बघूया चौथा बॉल आदेश. अच्छा शॉट. 4 बॉल 35. आदेशची जागा भरून झाले बादशाह पंकज हंडे. डॉट बॉल. शेवटच्या ओव्हरचा लास्ट बॉल. 35 रन झालेत नानवली संघाचे. बघूया लास्ट बॉल पंकज हांडे आपल्या संघासाठी काय करत आहेत. Dot ball. नानवली संघाने 18 बॉलला पिटसई संघाला 36 रनाची विन दिलेली आहे. नानवली संघाचे पहिले बॉलर दीपक हांडे. बघूया आपल्या संघासाठी पहिला बॉल काय करत आहे. पहिला बॉल खालून खेळून काढलेला आहे त्या पिटसई संघाने. बघूया दीपक दुसरा बॉल आपल्या संघासाठी काय करत आहे. ऋषभ गोरुले बॉलवर धावत आहे.
इझी इझी, जास्त काय नको.
2 बॉल 4. बघूया दीपक तिसरा बॉल घेऊन आहे संघासाठी काय करत आहे. खालून केलेला आहे बॉल. 3 बॉल 7. चौथा बॉल दीपक आपल्या. 4 बॉल 7. पाचवा बॉल दीपक आपल्या. Dot ball. Last ball. 5 ball 7 झालेत. वाईड बॉल. 8 झाले. 5 बॉल 8 रन. बघूया लास्ट बॉल दीपक हांडे. कॅच उडालेले आहे.
दोन धावले. एक ओव्हर 10 रन. दुसरी ओव्हर घेऊन आले चरण गोरिवले, नानवली गावचे प्रिन्स म्हणून ओळखले जाणारे. बघूया आपल्या संघासाठी काय करत आहे. पहिला बॉल स्ट्रेटला मारलेला आहे.
घे घे.
2 रन, 1 बॉल 12. चरण गोरिवले दुसरा बॉल आपल्या संघासाठी काय करत आहे? रिवर्स मारण्याचा प्रयत्न, डॉट बॉल. 2 बॉल 12. बघूया तिसरा बॉल चरण गोरिवले आपल्या संघासाठी घेऊन येत आहेत. अजिंक्य. 2 रन. 5 बॉल 16 रन. बॉल 20 रन पाहिजे पिटसई संघाला जिंकण्यासाठी. बघूया लास्ट बॉल. बघूया चरण गोरिवले आपल्या संघासाठी काय करायचं. शेवटचा बॉल. सुपला शॉट मारलेला आहे पिटसई संघाच्या बॅट्समनने. Wicket, run out. 2 over 19 run. शेवटची ओव्हर, आदेश जांभळे. पहिला बॉल.
बाबा बॉलिंग.
Wicket, cut out. आदेशने पहिल्याच बॉलला पहिला विकेट.